नको त्रास देऊ, थांब.
त्याला त्रास.
नको त्रास देऊ, नको, हात हात नको लावू त्याला. विशाल, त्याला एंटरटेन करू नका अजिबात. आपण आत्ता रायरेश्वर पठारा येथील माळवाडी या वाडीवरती आहोत आणि आज आपण सुरेश वाघमारे यांच्या घरात आलेलो आहोत. इथे एक अजब अशी पण पुणे जिल्ह्यात दुसऱ्यांदा घडलेली घटना आहे की गवा आणि म्हशीच्या संक्रमणातून जन्माला आलेले हे रेडकू आहे आणि हे रेडकू जवळजवळ ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के जरी म्हणलं तर हे गवा या फॅमिलीशी मेळ खात आहे. आपण जर पाहिलं तर त्याचे पाय, खूर, शेपूट आणि पाठीच्या वरची लाईन, डोक्यावरचा जो चांद आहे आणि त्याचं तोंड आणि डोळे हे जर पाहिलं तर पूर्णपणे गव्यासारखंच आहे.
जाऊ द्या, जाऊ द्या, सावकाश जाऊ द्या.
आणि जर आपण त्याची हाईट, त्याचं वजन.